नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाश भूमीला म्हणतो की भूमी, आता तर तू या दोघांना म्हणालीस ना की तुम्ही किती गोड आहात, तर मग खरं क्रेडिट ज्याचं आहे त्याला मिळालंच पाहिजे ना. खरं तर ही प्रतिमा मी सांगितलेली आणायला, तर मग तू मला म्हण ना की मी किती गोड आहे. तेव्हा मग आता लगेच वेदांगी म्हणते की याची ना जुनी खोडच आहे ही, प्रत्येक वेळेला सगळ्या गोष्टीचं क्रेडिट ना यालाच हवं असतं. तेव्हा तो म्हणतो की काय यार तू पण शांत बस. तेव्हा भूमी म्हणते की नाही नाही, आत्ताचं आकाशचं म्हणणं पटलंय मला, ज्याचं क्रेडिट त्याला मिळायलाच हवं आणि खरं तर आकाशमुळेच ही प्रतिमा आणली गेली आणि आकाश तू होतास म्हणूनच आज माझी लाज राखली गेली, नाहीतर काय करणार. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की भूमी तू का घाबरतेस, तुझी मान कोणत्याही प्रकारे खाली जाऊ देणार नाही, ही माझी जबाबदारी आहे आणि जी तुझी जबाबदारी ती माझी जबाबदारी आहे ना, असं आकाश आता भूमीला बोलून दाखवतो. आणि त्याच वेळेला आता भूमी आकाश एकमेकांकडे बघतच राहतात आणि तेव्हा मुद्दामच अथर्व हा त्यांना जागा करण्यासाठी जरासा कर्कश असा आवाज करतो. तेव्हा भूमी म्हणते की ठीक आहे, मी ही प्रतिमा ठेवून येतेच आणि ती निघून जाते. वेदांगी आता भूमीच्या त्या ॲक्शनवर हसायला लागते आणि आकाश म्हणतो की नाही यार, पण सगळं ठीक आहे, बाजूला जाऊ देत. वेदांगी तू खरंच खूप मोठं काम केलेस आज माझ्यासाठी, खरंच तू भूमीचा नाही तर तू माझा जीव वाचवलायस आज, खरंच त्यासाठी किती आभार मानावे तेवढे थोडे आहेत. तितक्यात आकाशला कॉल येतो आणि आकाशला ACP sir म्हणत असतात की मी भेटायला येतो तुम्हाला. तर इथे भूमी ही अक्षय तृतीयेसाठी हार तयार करत असते आणि तिच्या डोक्यामध्ये ते सगळे विचार सुरू असतात. जेव्हा तांडेल हा भूमीच्या मागे लागलेला होता तेव्हा ते सगळं तिला आठवतं आणि ती खूपच घाबरलेली असते. तेव्हा भूमी विचार करते की हे सगळं माझ्या बाबतीत हल्ली काय होतंय आणि नंतर आकाशने भूमीला कशा प्रकारे सावरून घेतलेलं असतं हे सगळं तिला आठवतं आणि तांडेलकडून कसं बसं वाचल्यानंतर ती प्रतिमा विसरल्यावर आकाशने कसं तिचा जीव आणि जबाबदारी वाचवलेली असते सगळं तिला आठवतं. ती आता आईच्या फोटोकडे बघत आईकडे येत म्हणत असते की आई खरंच कसं आहे ना आकाश, मला त्याच्या बाबतीत जरा वेगळंच वाटतं. प्रत्येक वेळेला तो मला प्रत्येक गोष्टीत सावरत असतो आणि त्याच्या प्रत्येक गोष्टीवर आजकाल मला विश्वास ठेवावासा वाटतोय. आकाश जे काही सांगतोय ते कधी चुकीचं नसूच शकतं असा विश्वास का आहे मला त्याच्या बाबतीत? मला त्याच्या बाबतीत खूप खात्री आहे, तो कधीही माझ्याबरोबर चुकीचा वागणार नाही. हे वेगळंच नातं आहे आणि कुठला विश्वास आहे हा, असं आता ती विचार करत असताना तिच्या फोनची मेसेजची टोन वाजते. बघते तर भानुशालीचा मेसेज असतो, त्यात लिहिलेलं असतं की उद्या अक्षय तृतीया आहे तर मी तुमच्या मेसेजची वाट बघतोय. तर इथे रागिनी ही एका ठिकाणी आलेली असते आणि फोनवर बोलते की आपल्या नेहमीच्या आंब्याच्या झाडाच्या टपरीवर आहे ना लोकेशन लक्षात, असं म्हणून ती फोन ठेवते आणि नंतर ड्रायव्हरला सांगते की जा विजय, जरा बाहेर जाऊन पान खा, मला खाजगी बोलायचं आहे कोणाशी तरी. तितक्यातच एक समोरून मॉडर्न मुलगी येते आणि ती आता गाडीची काच वाजवते. तर समोर वेदांगी असते. आता ह्या वेदांगीचा पडद्यामागचा खरा चेहरा हा आपल्यासमोर येणार असतो. वेदांगी गाडीत बसते आणि रागिनी म्हणते की वा वेदू वा, खरंच सुरुवात तर एकदम धमाकेदारच केली आहेस तू. तेव्हा वेदांगी म्हणते की बघ ना, कोणाला काहीही संशय येणार नाही मावशी की सगळं आपलं व्यवस्थित आहे. रागिनी म्हणते की ऑल सेट ना? तेव्हा वेदांगी म्हणते की हो, सगळ्यांच्या मनात मी व्यवस्थितपणे जागा निर्माण केली आणि आकाशला तर असंच दाखवलं आहे की मी त्याची पहिल्याची जशी अगोदर होती तशीच अगदी खास मैत्रीण आहे आणि भूमीच्या बाबत तर मी एकदम पक्कच केलं आहे. त्या भूमीशीही माझी मैत्री झाली आहे, पण तिच्याशी मैत्री केली याचसाठी की तिला काही संशय यायला नको. आणि हो, आता ती पुढे म्हणायला लागते की तू नव्हतीस इथे म्हणून हे सगळं आपल्या पथ्यावरच पडलं आहे. खरं तर तू आणि मी एकत्र नव्हतो म्हणून कोणाला कळणारच नाही की आपलं प्लॅनिंग अँड प्लॉटिंग आहे म्हणून. तू नसताना माझी एंट्री झाल्यामुळे कोणाला कसलाही काडीचाही संशय आलेला नाही. देवगी दोघीही आता हसायला लागतात. रागिणी म्हणते की अगदी बरोबर आहे, आता असंच म्हणून त्या भूमीचा काटा काढायचा आहे. तेव्हा आता लगेच पुढे ती म्हणते की खरं तर काल मी त्या भूमीला वाचवलं, पण ते सगळं ना माझ्याच पत्त्यावर पडलं. या सगळ्यामुळे भूमीचा माझ्यावर आणखीनच विश्वास बसला आणि तिला कळलंय की मी तिच्या बाबतीत कधीच काही चुकीचं वागू शकत नाही. तेव्हा आता रागिणी म्हणते की हो ते तर आहे, तू तर व्यवस्थित प्लॅन केला आहेस. पण मनातल्या मनात मात्र रागिणी म्हणत असते की त्या भूमीला वाचवून तू खूप मोठा मूर्खपणा केलास, पण कसं आहे ना, तोंडावर सांगणं योग्य नाही. काही पथ्ये झाकलेले चांगले असतात, ते कधी उघडायचे नसतात. तेव्हा रागिणीला जागं करत ती म्हणते की काय झालंय मावशी, तू काही बोलत का नाही आहेस? तेव्हा ती म्हणते की अगं कसं आहे ना, झाकली मूठ 1.25 लाखाची असते आणि हा जो काही प्लॅन केलास ना तो अगदी परफेक्ट केलास, त्याच्यामुळे भूमीचा तुझ्यावर विश्वास जास्त बसला आहे आणि आकाशचा देखील. पण आता लक्षात ठेव आपला मेन प्लॅन काय आहे, तर आकाशला तुझ्या आयुष्यात आणायचं आहे आणि भूमीला आकाशच्या आयुष्यातून कट करायचं आहे, यासाठीच तर आपण एकत्र आहोत ना. तेव्हा दोघी एकमेकांना हात मिळवतात आणि प्लॅनची तयारी करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी अक्षय पूजेची तयारी सुरू झालेली असते. सगळी मुलं ही कामाला लागलेली असतात, गुरुजी देखील आलेले असतात. आता भूमी ही फुलं आणि पानं घेऊन येते, त्याचप्रमाणे मानसी दिव्याचं ताट घेऊन येते. आकाश जशा प्रकारे सांगतोय तशीच अथर्व पूजा करत असतो. तर इथे तुपाचे दिवे अभिजित आणि पौर्णिमा तयार करत असतात. आणि त्यानंतर या सगळ्यामध्ये आता आजी येते आणि म्हणते की अरे वा, खरंच सगळी पोरं कामाला लागली आहेत माझी आणि अभिजित चक्क अभिजित पौर्णिमा. तेव्हा लगेच रागिनी म्हणते की अगं हो, मला मगाशी सांगत होता की मी पण जाऊन काहीतरी मदत करतो. मग मी म्हटलं की जा भावंड भावंड काहीतरी तयारी करा. नंतर आजी येते आणि म्हणते की भूमी, भूमी बाळा कशी आहेस तू, काल तुला त्रास झाला होता ना, आता ठीक आहेस ना तू? तेव्हा लगेच पुढे ती म्हणते की हो आजी मी ठीक आहे आणि सगळ्या चांगल्या माणसांमध्ये आपल्या माणसांमध्ये राहून मी चांगलीच असणार ना. वेदांगी रागाने भूमीकडे बघत राहिलेली असते आणि त्याच वेळेला आता इथे वेदांगी ही उभी असताना भूमी विचारते की वेदांगी तू ठीक आहेस ना, तुला झोप लागली ना रात्री नीट? तेव्हा वेदू म्हणते की हो मला झोप लागली आहे. आजी म्हणते की भूमी, माझ्या भूमीला ना तर सगळ्यांचीच काळजी असते. तेव्हा आता भूमी आजीकडे आणि आकाशकडे बघत असते आणि त्यानंतर रागिनी ही भूमीचं कौतुक होत असताना मुद्दामच रागाने तिच्याकडे बघत असते. त्याच वेळेला आजी म्हणते की मी ना भूमीची दृष्टच काढणार आहे, हल्ली ना तिच्या मागे काही काही असतं म्हणूनच तिची दृष्टच काढायला हवी. आकाश म्हणतो की हे बघ आजी, हो बाबा तिची दृष्टच काढ, नाहीतरी रोज वेगवेगळ्या गोष्टी आपल्या घरात सुरूच असतात आणि या गोष्टीमुळेच आणखीनच भूमी त्रासामध्ये असते, म्हणूनच तिची आणखी काळजी घेतली पाहिजे आपण, असा आकाश बोलून दाखवतो. आणि तिच्या या बोलण्यामुळे आता सगळ्यांनाच मात्र राग येत असतो. वेदांगी आणि रागिनी तोंड मुरडत असतात. आजी म्हणते की वेदांगी काय झालं? तेव्हा वेदांगी म्हणते की आजी अगं मी तिकडे असताना अमेरिकेत या सगळ्या गोष्टी खूप मिस केल्यात गं, तू मला नाही काढणार का दृष्ट, माझी दृष्ट नाही काढणार का? आजी म्हणते की अगं हो बाळा, तुझी दृष्ट तर काढणारच ना. तितक्यातच मागून आवाज येतो, राजा काका म्हणतो की काय रे, काय करताय काय सगळेजण? तेव्हा सगळेजण आता बघतात आणि म्हणतात की अरे राजा काका. आकाशही खुश होतो, नंतर रागिनी पण खुश होते. आता आजी आल्याबरोबर म्हणते की आले आले माझ्या लक्ष्मीचे नारायण आले. लगेच आता राजा काका येऊन आजीच्या पाया पडतो आणि म्हणतो की काय तुमचं अगदी, आणि सगळेजण हसत त्याच्याकडे बघत असतात. त्याच वेळेला अभिजित पौर्णिमा धावत जातात आणि नमस्कार करतो म्हणून पाया पडतात. तेव्हा अभिजितला तो आशीर्वाद देतो की दोघंही आनंदी सुखी राहा आणि हो आता संकल्प करा की कधीही कशाबद्दलही वाईट विचार करायचा नाही. आपण आपला चेहरा आरशात बघितल्यावर कधी आपली लाज नाही वाटली पाहिजे अशी कर्म करा. आणि कसं आहे ना, प्रेम, जिव्हाळा या गोष्टी पैसा आणि संपत्तीपेक्षा खूप मोठ्या आहेत. इतक्या गोष्टी लक्षात ठेवा, मग बस झालं, बाकी काहीही नको, असा टोमणा तो त्यांना मारतो. आणि रागिनीला या सगळ्यामुळे खूपच राग येतो. आता अथर्व जाऊन बाबांना मिठी मारतो आणि मानसी म्हणते की बाबा खरंच आम्ही तुम्हाला खूप मिस केलं. आणि ती दोघेही राजा काकाच्या पाया पडतात आणि तोही म्हणतो की हो रे बाळांनो, मी पण तुम्हाला खूप मिस केलं. वेदांगी येते म्हणते काका ओळखलंस का? तेव्हा ती म्हणते की नमस्कार करते. राजा काका म्हणतो की अगं हो बाळा, तुला कसा विसरेन मी, तू वेदांगी ना. तेव्हा आता भूमी म्हणते की काका मला ओळखलत का तुम्ही? तेव्हा लगेच पुढे तो म्हणतो की अगं बाळा भूमी, तुला कसं विसरणार मी, भूमी ना तू. तेव्हा ती म्हणते की हो, आत्ता मी सध्या तुमच्या घरामध्ये हाऊस मॅनेजरचं काम करत आहे. तेव्हा राजा काका म्हणतो की हो गं, आकाशकडून मला सगळे अपडेट्स मिळत असतात, घरात खरंच खूप छान काम करतेस हा तू आणि सगळं व्यवस्थित सांभाळतेस भूमिताई, असं ती म्हणतो. नंतर आता आकाशकडे गेल्यावर तो म्हणतो की नाही नाही थांब थांब, तू इथेच थांब, मी बोलतो तुझ्याशी. तेव्हा तो म्हणतो की अक्षय तृतीयाचा नमस्कार करतो काका, मी खूप मिस केलं. तेव्हा आकाश म्हणतो की तू मला मिस केलंस की नाही? राजा काका म्हणतो की अरे मग काय, खूप मिस केले, आता अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होणार आहे. आकाश म्हणतो की हेच पॉझिटिव्ह बोलणं खूप मिस केलं. नंतर आता सगळ्यांना भेटल्यावरती राजा काका म्हणतो की गप्पा मारूया आज मस्त. तेव्हा लगेच पुढे रागिनी म्हणते की अगोदर देवाची पूजा.
तेव्हा लगेच राजा काका म्हणतो की आधी देवपूजा, पेटपूजा, मग गप्पा. तितक्यात दरवाजाची बेल वाजते. सगळेजण बाहेर बघायला लागतात तर पोलीस आलेले असतात. आकाश आता लांबूनच त्यांना बघत असतो आणि पोलीस चपला बाहेर काढून आतमध्ये प्रवेश करतात. पोलिसांना पाहिल्यावर रागिनी तसेच अभिजितच्या चेहऱ्यावरचा रंग चांगलाच उडालेला असतो आणि नंतर अभिजित हा लांब उभा असतो. आकाशकडे पोलीस येतात. गायकवाड सर येऊन म्हणतात की हॅलो मिस्टर आकाश. आकाश म्हणतो की नमस्कार सर, बरं झालं तुम्ही आलात, आमच्या घरात पूजाही होती. तेव्हा आता लगेच पुढे ते म्हणतात की आम्ही पुढच्या चौकशीसाठी आलो आहे. आम्हाला तुम्ही काल सांगितलं की भूमी यांच्यावर त्या तांडेलने हल्ला केला, त्याच प्रकरणी मला बोलायचं आहे. तेव्हा लगेच आकाश म्हणतो की हे बघा, ही आहे भूमी. तो महाजन बोलायला जाणार तितक्यातच पटकन देसाई बोलतो आणि भूमीला पोलीस म्हणतात की बरं आता जो काही घडला आहे तो घटनाक्रम सविस्तर सांगा, म्हणजे कोण दोन मुली होत्या आणि त्यांच्याबरोबर काय घडलं हे मला कळलं पाहिजे. आता वेदू आणि भूमी पोलिसांना सगळा प्रसंग एक्सप्लेन करून सांगतात. त्याच वेळेला पोलीस म्हणतात की त्याने मग तुम्हाला कसा काही पाठलाग केला? तेव्हा वेदांगी म्हणते की आम्ही एका ठिकाणी लपून राहिलो आणि नंतरच मग आम्ही वाचू शकलो, नाही तर मग त्याने गाडी अंगावर घातलीच असती. तेव्हा आता लगेच गायकवाड सर म्हणतात की हे खूप डेंजरस आहे, तुमच्या घरातल्या सगळ्या नोकर माणसांना बोलवा, घरातलंच कोणीतरी या माणसाला इन्व्हॉल्व असणार आहे. तेव्हा सगळ्या नोकर माणसांना बोलवलं जातं. आता लगेच गायकवाड म्हणतात की एक काम करा, त्या तांडेलचा फोन तर आपल्याला मिळाला होता ना, आता ह्यांच्या कॉल लॉग्स चेक करा, यांच्यामधून काही सापडतंय का. पुढे पोलीस म्हणतात की नोकरांची झाली, आता आम्हाला घरच्यांची देखील तपासणी करावी लागेल. तेव्हा राजा काका म्हणतात की सणासुदीचे दिवस आहेत, हे बरोबर वाटत नाही ना, आपण घरातल्या प्रत्येकावर संशय घेतोय आणि नात्यांमध्ये उगीचच दुरावा आणि खोटेपणा यायला नको. तेव्हा पोलीस म्हणतात की तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटतोय का चौकशीचा? तेव्हा राजा काका म्हणतो की नाही, प्रॉब्लेम असा काहीच नाही, पण आम्हाला जरा विचित्र वाटत आहे. भानुशाली गाडी घेऊन बाहेर येतो आणि म्हणतो की मी असं डायरेक्ट आतमध्ये जायला नको, आज अक्षय तृतीया आहे, सगळेजण घरी असणार आहेत, मला तर वाटतंय की मी थोड्या वेळाने जावं किंवा भूमीची वाट बघावी, ती काय रिप्लाय देते ते. त्यानंतर मग आता भानुशाली मनातच म्हणत असतो की भूमी, आज काही केलं तरी मी इथून जाणार नाही, अर्धा तास तुझी वाट बघतो, तू आलीस तर ठीक, नाही तर मला स्वतःच या घरामध्ये शिरावं लागणार आहे, काही झालं तरीही. आता लगेच पुढे गायकवाड त्या पोलिसांना, त्या तरुणांना ते फोटो दाखवतो आणि म्हणतो की याला तुम्ही ओळखता का? तेव्हा ते म्हणतात की नाही, याला तर आम्ही ओळखत नाही. मग गायकवाड म्हणतात की कोण आहे सामील या तांडेलला? तेव्हा अभिजित समोर दिसतो आणि अभिजितच्या चेहऱ्यावर जराशी भीती असते. तेव्हा गायकवाड सर हे विचारत विचारत अभिजितकडे येतात आणि म्हणतात की काय झालं, तुमच्या चेहऱ्यावर अशी भीती का? तेव्हा रागिनी म्हणते की अहो तुम्ही पोलीस आहात, त्यात CID, आणि आमच्यासारख्या सामान्य माणसांना तुम्ही जर प्रश्न विचारलात तर आम्हाला घाम हा फुटणारच ना, आम्ही घाबरणारच ना, कारण पोलिसांची चौकशी सुरू आहे ना, खेळ थोडी आहे. तेव्हा गायकवाड म्हणतात की तसं नाही, ते खरंच आहे, पण कोणाच्या मनात चोर असल्याशिवाय अशी घाबरत नाही पोलिसांना. तेव्हा लगेच पुढच्या भागामध्ये भूमी ही पूजेची तयारी सुरू करत असते, तितक्यात भानुशाली वकील येतात. आता वकील आल्याबरोबर भूमीच्या लक्षात येतं आणि तिची चिडचिड देखील व्हायला लागते.
अभिजित आणि पौर्णिमा हे हात जोडत असताना अक्षय तृतीयेची पूजा सुरू असते आणि त्याच वेळेला आता गुरुजी असतात, ते म्हणतात की आता अक्षय तृतीयेची पूजा करण्याचा मान जो कोणी व्यक्ती यांच्या हातामध्ये सेम प्रकारचे खडे येतील त्या जोडीला मिळणार आहे. आता भूमी आणि आकाश हे दोघेही खडे घेतात. नंतर भूमी ज्या प्रकारे खडा घेते निळा, त्याचप्रमाणे खडा हा तो भानुशाली उचलतो आणि मुद्दामच तिच्यासारखाच खडा तो उचलतो जेणेकरून पूजेचा मान मिळावा. आता गुरुजी म्हणतात की ज्यांच्या हातामध्ये सेम प्रकारचे खडे त्यांनाच पूजेचा मान मिळेल. आणि त्याच वेळेला नेमका भूमीच्या हातामध्ये पिवळा खडा असतो तर आकाशच्याही हातात तोच खडा असतो. भानुशाली.